हजारो सैन्य घेऊन आलेला तो अफजलखान आणि त्यांच्याशी भेटायला राजे घेऊन गेले होते फक्त मुठभर सैन्य. यांची सुरुवात होती सोळाशे सत्तावन्नमध्ये, जेव्हा विजापूरच्या आदिलशहाचा मुघलांसोबत संघर्ष चालू होता. त्यातच आदिलशाहीला हैराण करून सोडण्यामध्ये शिवाजी महाराजांनी देखील कसलीही कसर केली नव्हती. शिवाजी महाराजांना आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार वाढवण्यासाठी कोकण, दक्षिणेकडील पठार अशा बऱ्याच भागांना मराठा साम्राज्यामध्ये समाविष्ट केले होते. आपल्या रयतेचं स्वराज्य असावं, त्यासाठी आपलं स्वराज्य असावं अशी शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी विस्तार वाढवण्यासाठी एक एक प्रदेश काबीज करायला सुरुवात केली होती. ज्या त्यांनी जावळीचा प्रदेश हस्तगत करून स्वराज्याच्या विस्ताराची मुहूर्तमेढ रोवली होती. मोरे घराण्याचा जावळीच्या प्रदेशांमध्ये वचक होते. मोरे घराणे हे सरदारांचे घराणे होते. मोरे कुटुंबातील पुरुषांना चंद्रराव हा किताब होता. यशवंतराव मोरेच्या कार्यकाळामध्ये जनतेला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे जनतेचे हे हाल थांबवण्यासाठी हा प्रदेश काबीज करून त्याला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करावे असे शिवाजी महाराजांना ठरवले होते. त्याप्रमाणे शिवाजी महाराज आणि यशवंतराव मोरे यांच्यामध्ये लढाई झाली. सत्तावीस ऑगस्ट सोळाशे छप्पन रोजी झालेल्या या जावळीच्या लढाईमध्ये यशवंतराव पराभूत झाले. शिवाजी महाराजांचा विजय झाला. इथेच स्वराज्य वाढवण्यासाठी मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यानंतर जावळीच्या विजयामुळे पश्चिम घाटातील घाटांमध्ये आणि कोकण कोकणात शिवाजी महाराजांचा दरारा वाढला. पण त्याच वेळी आजूबाजूची राज्य देखील आता सावध झाली होती. शिवाजी महाराज हे आदिलशाहीच्या प्रदेशावरती हल्ले करत असत. त्याचवेळी त्यांनी मुघलांकडे असलेल्या जुन्नरवर देखील हल्ला केला होता. त्यावेळी औरंगजेब हा दक्षिणचा सुभेदार होता. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करावा यासाठी मुघल सम्राटाचा मुलगा आणि दक्षिणचा सुभेदार असलेल्या औरंगजेबावर दबाव होता. विजापूरच्या आदिलशाहीतील काही भागावरती शिवाजी महाराजांचे सातत्याने हल्ले होत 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 असत. त्यावेळेस शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करून टाकावा असे आदिलशहाला वाटत होते. या सर्व गोष्टी घडत असताना औरंगजेब दिल्लीत परतला आणि त्याने त्याने शहाजहानला नजरकैदेमध्ये ठेवून स्वतःला सम्राट असे घोषित केले. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी त्यांना मानाचे वस्त्र पाठवले आणि औरंगजेबाने देखील प्रतिभेट म्हणून मानाचे वस्त्र पाठवले. शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात सलोखा निर्माण झाला असे चित्र दिसत होते. पण आपल्या शिवाजी महाराजांच्या पराक्रमात भर पडत होती. राज्यांच्या कारवाया वाढत होत्या. प या रोखाव्यात यासाठी दिल्लीनं विजापूर विजापूरवरती दबाव टाकला. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने ठेवलेल्या विड्याची अफजल खानाने निवड केली. अफजलखान हा भोसले घराण्याचा वैर होता. हा अफजलखान शिवाजी महाराजांना अटक करण्यासाठी त्यांच्याच मुलखात येणार होता. जेव्हा अफजल खानाने शिवाजी महाराजांना पकडून आणण्यासाठी विडा उचलला, त्यावेळी विजापूरवरती आली अली आदिलशाह दुसरा हा राज्य करत होता. पण राज्याचा पूर्ण कारभार मात्र बडी साहिबा बघत होती. बडी साहेबांनी जेव्हा दरबारामध्ये सर्वांना आव्हान केलं होतं की कोण त्या शिवाजीला पकडून आणेल, तेव्हा अफजल खानाने उठून तो विडा उचलला आणि तो शिवाजीला चढ्या घोड्यानिशी जिवंत कैद करून आण आणतो म्हणजे सहज शिवाजीला राजाला शिवाजी राजाला अटक करता येईल असा आत्मविश्वास तो बाळगून होता. पण खरी गोष्ट अशी होती की विजापूरच्या राजाने अफजल खानाला स्पष्टपणे सांगितले होते की पकडून नाही तर शिवाजी राजांना नाशन करता करता अफजलखान मोठ्या फौजांनीशी स्वराज्याच्या मुलखात आला. त्याने येताना तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना देखील नष्ट केले. ज्याने त्याने जनतेला जाच देण्यास सुरुवात केली. मंदिरातून आणि जनतेकडून लुटलेल्या खा खजान्यातूनच तो आपल्या सैन्याचा खर्च चालवत होता. खानाजवळ बारा हजारचे अश्वदल, दहा हजार पायदळ आणि पंच्याहत्तर मोठ्या तोफा आणि चारशे पन्नास पहाडी तोफा होत्या. खानाचा उपद्रव वाढत चाललेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत अफजल खानाची ही खबर पोचलीच होती. त्यांनी पुण्याला सोडून जावळीच्या जंगलामध्ये आपला डेरा बसवला होता. अफजल खानाला ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने माहीत होते की जंगलामध्ये मराठ्यांना हरवणं शक्य नाही. त्या पद्धतीने त्याने योजना आखायला सुरुवात केली.
आपला वकील कृष्णाजी भास्कर शिवाजी महाराजांकडे संदेश पोहोचवला. शिवाजी महाराजांकडे संदेश पाठवला होता की तुम्ही आत्मसमर्पण करू शकता. कृष्णाजी भास्कर जेव्हा शिवाजी महाराजांना भेटले, नकळतपणे राजांच्या लक्षात आले की अफजल खानाला आपल्याला कैद करण्यासाठी आला आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या अष्टप्रधान मंत्रिमंडळासोबत चर्चा केली. त्यात असे ठरले की युद्ध केले तर त्यात आपले अधिक नुकसान होऊ शकते. अफजल खान वरती विश्वास देखील ठेवला जाऊ शकत नाही, कारण या अगोदर देखील त्यांना ज्या राजांसोबत सन्मान करण्याचा प्रयत्न केला होता त्यांना त्याने ठार मारले होते. सोळाशे एकोणचाळीस मध्ये त्याने कसुता या राजाला तुझे रक्षा करतो असे वचन दिले आणि स समन्वय केला. त्यानंतर त्यांची हत्या केली. या साऱ्या बाबीचा विचार करून असे ठरले की अफजल खानाची प्रत्यक्ष भेट घेतली जाईल, ती पण पूर्ण तपशिलानिशी. त्यावेळी असेही सांगितले जाते की माता तुळजाभवानींना राजांना दर्शन दिले होते आणि माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे, विजय तुझाच होईल असे सांगितले होते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपले खास व्यक्ती गोपीनाथ पंत यांना दूत म्हणून काही शर्ती घेऊन मा अफजल खानाकडे पाठवले होते. गोपीनाथ पंतांनी अफजल खानाला सांगितलं की राजांना आपला प्रस्ताव मान्य आहे, पण राजांकडं आणि तुमच्याकडून फक्त चार चार लोकच येतील आणि भेटण्याचे ठिकाण प्रतापगडाच्या पायथ्याशी असेल. या प्रस्तावाला अफजल खान तयार झाला, पण गोपीनाथ पंत इथे आणखीही महत्त्वाच्या कामासाठी आले होते. त्यांना हे जाणून घ्यायचं होतं की अफजल खानाच्या मनामध्ये नेमकं काय आहे. ही खबर काढून घेण्यासाठी त्यांनी अफजल खानाच्या सरदाराला आमिष दिले. त्यामुळे त्यांना माहीत झालं की जेव्हा शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट होईल तेव्हा त्याच वेळी राजांना बंदिस्त केले जाईल. ही वार्ता मिळाल्यानंतर त्यांचे सर्व संशय खरे ठरले. शिवाजी महाराजांच्या मुलखात आलेल्या प्रतापगडाच्या मातीवर शामियाना उभारून त्या ठिकाणी दोघांची भेट घेण्याचे ठरवले. भेटीच्या दिवशी ठरल्याप्रमाणे अफजल खानाने आपल्यासोबत तीन माणसे न आणता हजारोंचं सैन्य आणलं होतं. तेव्हा गोपीनाथ पंतांनी त्यांना थांबवून विचारलं की शर्तीनुसार फक्त चार जण भेटीस येतील असं ठरलं होतं. अफजल खानाला हेही सांगितलं की जर राजांना असं कळलं की तुम्ही हजारो सैनिक घेऊन आलेला आहात तर शिवाजी राजे घाबरून तुम्हाला भेटण्यासाठी येणार नाहीत. तेव्हा अफजल खानाने आपलं सैन्य पुन्हा परत पाठवलं. त्यानंतर ना अफजल खान आणि तीन सण तीन जण राजाला भेटण्यासाठी गेले. त्यातील एक अफजल खान होता, दुसरा सय्यद बंडा, तो तलवार खूप चांगल्या पद्धतीने चालवत असे, तर तिसरे होते कृष्णाजी भास्कर आणि एक चौथा व्यक्ती त्यांच्यासोबत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या भेटीसाठी नियोजन केल्यानंतर जिजाऊ मा साहेबांचे आशीर्वाद घेऊन ते प्रतापगडावरती आले. त्यांनी आपली सुती अंगरख्याखाली लोखंडी चिलखत तसं टोपीखाली लोखंडी शिरस्त्राण घातलं होतं. उजव्या हाताच्या कोप कोपऱ्यात त्यांनी छोटी छोट्या कटार लाप लपवली होती, तर डाव्या हाताच्या बोटाच्या मधल्या भागात वाघनख्या हे छोट हे छोटं शस्त्र बेमालूमपणे दडवून ठेवलं. निघण्यापूर्वी शिवाजी महाराजांनी आपल्या अष्टप्रधान मंत्रिमंडळाला हे देखील सांगितलं होते की जर तिथे आमची हत्या झाली तर संभाजी बाळांना छत्रपती बनवले जावे आणि जिजाऊंच्या आदेशानुसार राज्य सांभाळावे. भेटीसाठी जात असताना घाबरले आहोत हे भासवत शिवाजी महाराज वारंवार कधी ना कधी करणे दाखवून मुद्दाम थांबत होते. शिवाजी महाराजांनी आपल्या संरक्षणासाठी चिलखत घातले होते. त्याच्या सोबत जीव महाला आणि संभाजी कावजी हे दोन अंगरक्षक होते. खानासोबत सय्यद बंडा होता. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला सांगितले की हा सय्यद बंडा येथे काय करत आहे? जर माझ्यासोबत कोणी तलवारबाज नाही तर हा देखील इथे थांबू शकत नाही. त्यांच्यावरती हरकत घेत त्याला तंबू बाहेर जाण्यास भाग पाडले. आता त्या तंब तंबूमध्ये एक एका बाजूला होता सात साडेसात फुटाचा अफजल खान आणि दुसऱ्या बाजूला होते छत्रपती शिवाजी महाराज, साधारणतः साडेपाच फुटाचे. अफजल खानाच्या कमरेला दोन्ही बाजूंना तलवारी आणि कट्यार होती, पण राजांकडे प्रत्यक्ष दिसण्यासारखे असे काहीच नव्हते.
शिवाजी महाराज आणि अफजलखान समोरासमोर आले. शिवाजी महाराजांनी आलिंगन देण्यासाठी खानाला हात पसरले आणि तो महाराजांकडे रोखून पाहू लागला. महाराज आलिंगन देण्यासाठी पुढे आले, परंतु ही भेट काही साधीसुधी भेट नव्हती हेही ते जाणून होते. महाराजांनी खानाला आलिंगन आणि घात झाला. राजांचे मस्तक त्याने का काखेत दाबून ठेवले. त्या अफजल खानाने राजांच्या पाठीवरती खंजिराने वार केला, पण आपल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी चिलखत घातलेल्या असल्यामुळे त्यांना काहीही झालं नव्हतं. शिवाजी महाराजांनी अत्यंत चपळाईनं सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला आणि त्यांनी आपल्या वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. शिवाजी महाराज आणि अफजलखान समोरासमोर आले. शिवाजी महाराजांनी आलिंगन देण्यासाठी खानाला हात पसरले आणि तो महाराजांकडे रोखून पाहू लागला. महाराज आलिंगन देण्यासाठी पुढे आले, परंतु ही भेट काही साधीसुधी भेट नव्हती हेही जाणून होते. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं आणि आणि घात झाला. राजांचे मस्तक त्याने काखेत दाबून घेतले. त्या अफजल खानाने राजांच्या पाठीवरती खंजिरानं वार केला, पण आपल्या छातीवर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी चिलखत घातलेलं असल्यामुळे त्यांना काहीही झालं नाही. शिवाजी महाराजांनी अत्यंत चपळाईने सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला आणि त्यांनी आपल्या वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. त्यानंतर राजांनी त्याचाच खंजीर बाहेर काढून त्याच्याच पोटात खुपसला. लगेचच अफजलखान जमिनीवर कोसळला. तो जोरजोरात बचाव बचाव करून ओरडू लागला, ज्यामुळे दोन्ही बाजूचे लोक आतमध्ये आले. तेव्हा सय्यद बंडा शिवाजी महाराजांवरती पूर्ण ताकदीनिशी दोनदा वार केला, ज्यामुळे त्यांचा जिरेटोप शिरस्थानामुळे त्यांचे डोके बचावले. तेव्हा लगेचच जीवमालाने आपल्या तलवारीचे सय्यद बंडाचा वार उठलेला हात लगेचच कापून टाकला आणि दुसऱ्या क्षणी त्यांच्या शिरच्छेद केला. तेव्हा जमिनीवर पडलेल्या अफजल खानाला अफजल खानाला त्याने सोबती पालखीत टाकून घेऊन जाऊ लागले. तेव्हा शिवाजी संभाजी कावजीनं अफजल खानाला पालखीतून पालखीच्या बाहेर काढलं आणि त्याचं देखील शिर धडावेगळं केलं. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी त्या राक्षसरूपी अफजल खानाचा वध तसाच केला. हिरण्यकशिपूचा वध नरसिंहाने केला होता.
अफजल खानाला ठार केल्यानंतर जेव्हा शिवाजी महाराज त्या तंबूतून बाहेर जाऊ लागले तेव्हा कृष्णाजी भास्कर यांनी राजवर राजांवरती वार केला. तेव्हा राजे कृष्णाजीला म्हणाले, तुम्ही ब्राह्मण आहात, त्यामुळे मी ब्राह्मणाची हत्या करू इच्छित नाही, तेव्हा तुम्ही इथून निघून जावे. पण कृष्णाजी भास्कर मात्र काहीही ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. त्याने पुन्हा राजांवरती वार केला. दुसऱ्यांदा पुन्हा राजांनी कृष्णाजींना चेतावणी दिली, पण तरीही तिसऱ्यांदा कृष्णाजींनी भास्कर यांच्यावरती राजांवरती वार केला. तेव्हा मात्र राजांनी कृष्णाजींची हत्या केली. त्यानंतरनं लपून बसलेल्या मावळ्यांना देखील चेतावणी दिली. तेव्हा मावळे कोयना घाटात असलेल्या विजापूरच्या सैन्यावरती तुटून पडले, ज्यामध्ये तीन हजारांच्या वरती सैन्य मारले गेले, बाकी सैन्यानं शरणागती पत्करले. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी बुद्धीचा वापर करून आपल्या आपल्यापेक्षा कित्येक पटीने जास्त असलेल्या शत्रूला हरवले. त्यानंतरनं त्यांचा सर्वत्र जय जयकार झाला. खानाकडील हिरे, जवाहर, दाग दागिने स्वराज्याच्या खजिन्यात घेण्यात. या विजयानंतर शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखालील जावळीचा प्रदेश आणि मावळ प्रदेश पूर्णपणे ताब्यात आला. अफजलखानाला ठार मारण्यावरती विजापूरच्या सैन्याची धांदल उडाली. अनेक वर्षापासून जहागीरदारांच्या जाचाचा जाचाला कंटाळलेल्या जनतेने सुटकेचा विश्वास सोडला. त्यानंतर नेताजी पालकरांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या प्रांतात आणि कोकणात मोठ्या मोठी मजल मारायला सुरुवात केली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसांच्या आत शिवाजी महाराजांनी कोल्हापूर, पन्हाळा, कोकणातील बराच मोठा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांकडून हा प्रदेश आणि लूट परत मिळवण्यासाठी आलेल्या आदिलशहाने पाठवलेल्या रुस्तम ए जमान आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान यांचाही पराभव शिवाजी महाराजांनी केला. अशा रीतीने स्वराज्य निर्मितीच्या इतिहासातील सोनेरी पान आपल्या शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी लिहिलं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.